तर आता किती वाजले सांगू का?
Final Earth gravitation exit fire.
एक पावणे एक वाजलेली आहे. पावणे एक वाजले, अजून ते काय आलेले नाही आहेत.
Sir, engine fire नहीं
मी अजून वाट बघत बसलेली आहे त्यांची, पिक्चर बघत बसले वाट बघत.
मैं कभी भी ऑपरेट है. सारे इंफॉर्मेशन
इलेक्शनची ड्युटी लय डेंजर. सकाळी गेलेले आहेत पाच वाजता, अजून काय आलेले नाही आहेत.
एक उनका बफर के लिए
आणि मी वाट बघत बसले, मग डोकं बी दुखायला लागलं.
सर, एक और फायरिंग के लिए क्रू है.
सकाळी मी उठलेले,
टाइम पे कैसे पहुंचेंगे?
अजून पण झोपलेले नाही, पोरं झोपले,
Sir, they are working operation deliver
समीक्षा झोपली आतमध्ये, पोरं झोपले. कधी येतात काय माहिती आहे. आत्ताशी आत्ता फोन केला होता त्यांना, तर आता म्हणले आत्ताशी काम संपलंय, आता बघतो कसं आहे, कसं होतंय कसं नाही त्याचं. कारण गाड्या तर आता बंद झालेल्या आहेत, एवढा लेट गाड्या नसतात, गाड्या बंद झाल्या आहेत.
Final Earth exit maximum fire.
आता बघू काय होतंय काय नाही, टेन्शन येतं आता.
Fire
किती वाजता येतात सांगा मी तुम्हाला, किती वाजता वा किती वाजले यायला काय ते.
Contact engine nine.
कारण इलेक्शनची ड्युटी म्हटल्यावर लय टेन्शनचं काम असतं, भरपूर टेन्शन असतं इलेक्शनची ड्युटी म्हटल्यानंतर. इलेक्शनची ड्युटी लय भरपूर टेन्शन असते. आणि त्यात त्यांना दोन तीन दिवस झालं सकाळीच, दोन तीन तीन दिवस झालं सकाळीच एवढं पहाटच जावं लागते का नाही, पहाटं जाऊन पण संध्याकाळी लेट यायचं. इलेक्शनचं चालू आहे, त्यांना पण झोप नाही. सकाळी पाच वाजताच गेलेले आहेत आणि अजून एक वाजलात, झोप नाही ना काय नाही. तिथं नुसतं थांबायचं बसायचं, काम वगैरे करायचं, कशी हालत होती सरकारी नोकरदारांची. तर ते मी अजून वाट बघत बसले, कधी येत्यान कधी येत्यान असं चाललंय माझं. तर ते असल्याशिवाय पण झोप नाही लागत, कारण भीतीचं काही हे नाही, पण नाही लागत मला झोप. मग ते आल्यावरती मग मला झोप लागल्यावर गाड, मग त्यासाठी मी झोपतच नाही, तुमचं नको झोपायला. तर चला आता ते म्हटले होते राहू का तिथं, तर म्हणलं नको, कुठं राहणार तिथं, जागा पण नाही, राहण्यासारखी जागा नसते ना काय नसते. आता म्हणलं वाजतात एक दीड वाजेपर्यंत लोक प्रवास करतातच आहे. म्हणलं आता करा या, जाऊ द्या. आता काय, आता ओला बुक करतात, एक दोन मित्र सोबत ओला बुक करतील आणि येतील. टेन्शन. आणि माझं इथं एवढं डोकं दुखतं की नाही काय सांगायचं. पण झोपते थोडा वेळ आता. तर चला बाय बाय, आल्यावरती नंतर सांगतेस तुम्हाला किती वाजता आले. आताशी आम्ही आलोय, त्यांना घ्यायला मी खाली गेले होते, कारण वॉचमॅन झोपला होता, त्याच्यामुळे त्यांनी मला फोन केला. या का पोरं झोपले.
आता किती वाजले माहिती का? दीड पावणे दोन वाजले. दीड पावणे दोन वाजलेले आहेत आता. झाले. कसा गेला आजचा दिवस?
लय काम होतं आज.
लय काम होतं ना.
मशीनचं.
तर असं आहे ई व्ही एम मशीनचं त्यांचं काम. उद्या नाही ना जायचं? उद्या सुट्टी ना?
हा, उद्या सुट्टी.
बरं चला. मी आतापर्यंत जागी होते, आता थोडा वेळ झाला मला डोळा लागला आता.
हम्म. बायला फोन करून सांग आलो.
हा हा चालेल.
बाईचा फोन येत होता ना.
आईंचा पण फोन येत होता ना.
हा.
भाऊजी पण मला वाटतं भाऊजी आले का नाही काय माहिती.
तो चेंबूरहून निघाला होता.
कधी?
मी निघालो त्याच वेळेस.
मग त्यांना पोचले असते ना आता, है ना? त्यांनी पण गाडी केली ती
काय माहिती गाडी.
ओला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.